बुद्धिबळाचा खेळ तसा शांत आणि गंभीर, पण कधी कधी इथे असं काहीतरी घडतं ज्यामुळे अख्ख्या बुद्धिबळ विश्वात आग पेटते. काही दिवसांपूर्वीच अमेरिकन ग्रँडमास्टर हिकारू नाकामुराने भारताचा वर्ल्ड चॅम्पियन d gukesh सोबतच्या सामन्यानंतर जे केलं त्याने खळबळ उडाली होती. सामना जिंकल्यानंतर त्याने गुकेशचा किंग उचलला आणि प्रेक्षकांमध्ये फेकून दिला होता. काहींनी याला देखावा म्हटलं तर काहींनी याला खेळाचा अपमान. पण या घटनेनंतर सगळ्यांच्या नजरा एकाच गोष्टीकडे लागल्या होत्या. जेव्हा दोन्ही खेळाडू आमनेसामने येतील तेव्हा काय होणार? गुकेश त्याच्यासोबत झालेल्या अपमानाचा बदला घेणार का? सेंट लुईसमध्ये झालेल्या क्लच चेस चॅम्पियनशिप शोडाऊन स्पर्धेत गुकेश आणि नाकामुरा पुन्हा एकदा आमनेसामने आले होते. गुकेशनं खरंच नाकामुराचा बदला घेतला का? या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. तर मग चला, पण त्याआधी नजर टाकूया या घटनेकडे जिथून हा सगळा वाद सुरू झाला होता. ही घटना होती अमेरिकेतील टेक्सासमध्ये झालेल्या चेकमेट यू एस ए विरुद्ध इंडिया या इव्हेंटची. ती नेहमीसारखी शांत बुद्धिबळाची स्पर्धा नव्हती. तिथे मोठमोठ्याने गाणी वाजत होती, आकर्षक लाईट्स होते आणि प्रेक्षकांचा प्रचंड जल्लोष होता. जणू काही एखाद्या मोठ्या स्पोर्ट्स इव्हेंटची फायनलच सुरू आहे असं वाटत होतं. तेव्हा अमेरिका आणि भारताचे संघ आमने सामने होते आणि अंतिम सामन्यात लढत होती वर्ल्ड चॅम्पियन गुकेश आणि अमेरिकेचा नंबर वन खेळाडू Hikaru Nakamura यांच्यात. सामना प्रचंड वेगात आणि तणावात खेळला गेला. नाकामुरा आपल्या नेहमीच्या आक्रमक स्टाईलमध्ये खेळत होता, तर गुकेश शांतपणे त्याला उत्तर देत होता. पण शेवटच्या क्षणी वेळेच्या दबावाखाली गुकेश हरला आणि अमेरिकेने भारतावर पाच शून्य असा विजय मिळवला. पण खरं रामायण तेव्हा घडलं जेव्हा सामना जिंकताच नाकामुराने गुकेशच्या बाजूचा किंग उचलून कॅमेऱ्याकडे पाहून प्रेक्षकांमध्ये फेकला आणि हा क्षण कॅमेऱ्यात कैद झाला. काही मिनिटातच घडलेल्या व्हिडिओची क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली. बुद्धिबळ विश्वात टीकेचा पाऊस पडला. यावेळी राजकारणासारखेच लोक दोन गटात विभागले गेले. काहींना वाटलं की हा कार्यक्रमाचं स्वरूप बघता नाकामुराने जे केलं ते ठीक होतं, ते फक्त मनोरंजनाचा एक भाग होता. पण दुसरीकडे भारतीय चाहत्यांसह अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडूंनी गुकेशचा आणि बुद्धिबळाचा घोर अपमान झाल्याचं भाष्य केलं. या सगळ्या गदारोळात एक गोष्ट लक्ष वेधून घेणारी होती, ती म्हणजे नाकामुराने जिथे विजयाचा जल्लोष साजरा केला तिथे गुकेशने कोणतीही नकारात्मक भूमिका घेतली नाही. तो शांतपणे पटावरच्या सोंगट्या पुन्हा जागच्या जागी लावू लागला. त्याच्या त्या संयमाचं आणि खेळाडू वृत्तीचं जगभर कौतुक झालं. त्याने यावर बोलणं टाळलं, पण त्याच्या शांततेतच एक वादळ दडलंय असा अंदाज अनेकांनी लावला होता. ज्या वादग्रस्त सामन्यानंतर बुद्धिबळ जग गुकेश आणि नाकामुरा यांच्या पुढच्या सामन्याची आतुरतेने वाट पाहत होतं आणि ही संधी लवकरच चालून आली.
अमेरिकेतील मिसुरी इथल्या सेंट लुईस बुद्धिबळ क्लबमध्ये आयोजित क्लच चेस चॅम्पियन शोडाऊन या स्पर्धेच्या रूपानं. ही स्पर्धा पंचवीस ते तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान पार पडली. ही काही साधीसुधी स्पर्धा नव्हती. यात जगातले टॉप फोर दिग्गज खेळाडू सहभागी झाले होते. World champion D Gukesh, Magnus Carlsen, Hikaru Nakamura आणि फॅबियानो कारुआना. पहिल्याच दिवशी गुकेशचा सामना मॅग्नस कार्लसनसोबत झाला आणि त्याला हार पत्करावी लागली. पण त्यानंतर दुसऱ्या फेरीत तो क्षण आला ज्याची सगळेजण वाट पाहत होते. पटाच्या एका बाजूला होता d gukesh आणि दुसऱ्या बाजूला होता Hikaru Nakamura. किंग फेकण्याच्या प्रकरणानंतरची त्यांची ही पहिलीच लढत होती. त्यामुळे हा फक्त एक सामना नव्हता, तर एक सायकोलॉजिकल वॉर सुद्धा होतं. प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न होता, आज पटावर काय घडणार? गुकेश आणि नाकामुरा यांच्यातला सामना सुरू झाला. वातावरण तापलेलं होतं. नाकामुरा जो आपल्या वेगवान आणि आक्रमक खेळासाठी ओळखला जातो, त्याने सुरुवातीपासूनच गुकेशवर दबाव टाकायला सुरुवात केली. पण गुकेशने संयम दाखवला. त्याच्या चेहऱ्यावर ना राग होता ना बदला घेण्याची भावना. तो फक्त आपल्या खेळावर लक्ष केंद्रित करत होता. या स्पर्धेत गुकेशने नाकामुराला one point five zero point five अशा फरकानं हरवलं. हा केवळ एक विजय नव्हता, तर एक वर्ल्ड चॅम्पियनने दिलेलं चोख प्रत्युत्तर होतं. ज्या नाकामुराने काही दिवसांपूर्वीच गुकेशला हरवून जल्लोष केला होता, तोच नाकामुरा आज गुकेशच्या चालीसमोर हतबल झाला. गुकेशने फक्त हाच सामना जिंकला नाही, तर संपूर्ण स्पर्धेत आपली पकडसुद्धा मजबूत केली. त्याने फॅबियानो कारुआनालाही दोन शून्यने धूळ चारली आणि पहिल्या दिवसाअखेर तो सहापैकी चार गुणांसह पॉईंट्स टेबलमध्ये टॉपवर राहिला. त्याच्या मागे Carlsen three point five, Nakamura three आणि कारुआना वन पॉईंट फायवर होते. गुकेशच्या खेळाची लेवल आणि दबाव हाताळण्याची क्षमता खरंच थक्क करणारी होती. तो नाकामुराला जिंकण्याची कोणतीही संधी देत नव्हता, फक्त आपल्या खेळाने उत्तर देत होता. त्याने दाखवून दिलं की बुद्धिबळाच्या पटावरचा खरा राजा कामगिरीने ओळखला जातो, प्रेक्षकांमध्ये केलेल्या हवेने नाही. तुम्हाला काय वाटतं, गुकेशचा हा विजय खरंच बदला घेणारा होता? तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.